मुंबईतील चेंबूरच्या डॉक्टर देशपांडेंच्या दुसऱ्या हॉस्पिटलचं उद्घाटन आज Raj Thackeray यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. दरम्यान ठाकरेंना हॉस्पिटलमधील अनेक मशीन दाखवल्या. यावेळेला Raj Thackeray महाराष्ट्राची परिस्थिती पाहता अनेक लोकांचे डोळे उघडण्याची गरज आहे, त्यासाठी काही यंत्र असतील तर नक्की दाखवा असं मिश्किल वक्तव्य केलेलं आहे.
हॉस्पिटलमध्ये जाऊन कधी डोळे दाखवायची वेळ नाही कधी आली, पण ज्या प्रकारच्या इक्विपमेंट्स आता डोळ्यांसाठी आलेले आहेत हे बघूनच थक्क व्हायला होतं. नाही, आम्ही आपलं ते मला एवढंच माहिती आहे, ए दिसतोय का, बी दिसतोय का, सी दिसतोय का, एवढंच फक्त आपल्याला माहिती होतं. पण आता ज्या प्रकारच्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये डोळ्याचा नंबरही काढता येतो आणि अनेक मला इक्विपमेंट्स मला आता मशीन्स दाखवली. मी आपली महाराष्ट्रामध्ये मी आपल्या एखादी टूर मी आयोजित करू इच्छितो महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, जेणेकरून आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता अनेक लोकांचे डोळे उघडण्याची गरज आहे.